श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण गोल गळ्याच्या ब्लाऊजला खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. आपण याला साडीचेच कापड वापरणार आहोत. याची किनार थोडी कमी होती, त्यामुळे आपण याला साडीच्याच कलरचे कापड साडीचेच कापड वापरून खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, हा अस्तरचा ब्लाऊज घेतलेला आहे मी. याला आपण गोल गळा शिवणार आहोत. मी गोल गळ्यालाच खूप सुंदर अशी डिझाईन तुम्हाला करून दाखवणार आहे, खूप सोप्या पद्धतीने. हे बघा, हे आपण याला अस्तर शिवून घ्यायचं आहे. आपण कमरेला टीप मारलेली आहे, आता गळ्याला टीप मारून घेत आहोत. हे बघा, कात्रीने असे थोडे थोडे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्या गळ्याचा गोल आकार हा व्यवस्थित येतो. हे बघा, या पद्धतीने आता आपण हे उलटसुलट करून घ्यायचं. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला तर तुम्हाला कमरपट्टी व गळपट्टी बसवायचं गरज पडत नाही, तो वेळ वाचतो आपला. कमी वेळामध्ये खूप सुंदर असा गोल गळा आपला शिवून होतो. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींनी नक्की हा व्हिडिओ बघा व चॅनलला सपोर्ट करा. हे बघा, याला आपण कमरेला दाबटीप देऊन घेत आहोत व आता गळ्याला सुद्धा आपण टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपल्या गळ्याचा गोल आकार हा एकदम व्यवस्थित असा दिसतो. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती गोल गळ्याचे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत. गोल गळ्याला वेगवेगळ्या डिझाईन करून दाखवलेले आहेत. साडीतले कापड वापरून गोल गळ्याला कशा डिझाईन करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आणि लेसचा वापर करूनसुद्धा गोल गळे कसे शिवायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ बघा. आवडले तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, या पद्धतीने आपण हा गळा शिवून घेतलेला आहे. आपण आता साईडने टीप मारून घेत आहोत व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे. अस्तरच्या ब्लाऊजला कापड हे नेहमी जास्तच घ्यायचं असतं, म्हणजे अस्तर इकडे तिकडे सरकलं तरी ते व्यवस्थित ब्लाऊज आपल्याला शिवता येतो, कापड कमी पडत नाही. हे बघा, या पद्धतीने आपण याला कडनी टीप मारून घ्यायची आहे. जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कापून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीने मी हा गोल गळा तुम्हाला शिवून आज दाखवत आहे, याला डिझाईन करून दाखवत आहे. बऱ्याच अशा माझ्या मैत्रिणी आहेत की त्यांना ब्लाऊज शिवता येतात पण ब्लाऊजच्या गळ्यांना डिझाईन करता येत नाही. त्यांनी आपल्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या व नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. एवढे सुंदर गळे मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे बघा, हा आपण आकार काढलेला आहे. आपण आता याला कट करून घ्यायचं आहे. आपण हे चार आकार एकसारखे कट करून घ्यायचे व अस्तरलासुद्धा असेच चार आकार आपण कट करून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी हा गळा आज शिवत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, आपण आता हे साडीच्या कापडाचं कट केलेलं आहे, ब्लाऊज पीसच्या कापडाचे. आपण आता याला अस्तरसुद्धा असेच कट करायचे व हे शिवून घ्यायचं आहे. अस्तरवरती आपण हे शिवून उलटसुलट करून घ्यायचं आहे खूप सोप्या पद्धतीने. हे बघा, मी तुम्हाला दाखवते.
मैत्रिणींनो, आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ बघत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, आपण चारी शिवून घेतलेले आहेत व आता आपण त्याला लेससुद्धा लावून शिवून व्यवस्थित घेतलेला आहे. आपण याची डिझाईन आपल्या ब्लाऊजच्या गळ्याला करणार आहोत. हे बघा, उलटसुलट या पद्धतीने आपण अशी लेस शिवून घेतलेली आहे. ही गोल्डन कलरची लेस आहे, ते आपण गळ्याला शिवून घ्यायची आहे. आपण हे असं फूल तयार करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण हे फूल घ्या शिवून घ्यायचं आहे व नंतरनं ब्लाऊजवरती ठेवून परत त्याला आपण व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. हे फूल आपण आधीच शिवून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित त्याचा आकार येतो आणि कमी जास्त होत नाही. यावरती आपण एक सुंदर असा गोल पॅच ठेवणार आहोत, म्हणजे या फुलाचा आकार खूप छान दिसतो व फुलंही खूप छान दिसते. हे बघा, या पद्धतीने आपण याला टीप मारून घ्यायची आहे. हे असं आपण फुल ठेवणार आहोत आणि हा पॅच मी घरीच तयार केलेला आहे. हे असे पॅच कसे तयार करायचे याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. व्हिडिओ नक्की बघा व चॅनलला भेट द्या, तुम्हाला उपयोगी पडतील असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. ताटावरचे रुमाल व पाटा अंथरण्यासाठी रुमाल, वेगवेगळ्या प्रकारच्या पायपुसण्या याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ बघा. हे बघा, याला आपण आता लेस शिवून घेतलेली आहे. आपण या लेसला डबल टिप मारायची आहे. ही लेस जाड आहे त्यामुळे ती थोडी पलटी पडत आहे. आपण याला डबल टिप देऊन घ्यायची म्हणजे लेस पलटी पडणार नाही. हे बघा, हे असे फुल आपण इथे शिवून घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने मी हा ब्लाऊजचा गळा तुम्हाला शिवून दाखवत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, या पद्धतीने आपण पूर्ण फुलाला टीप मारून घ्यायची म्हणजे ते व्यवस्थित बसते व दिसायलाही खूप छान दिसते. आपण यावरती मी जो पॅच बनवलेला आहे तो ठेवणार आहोत. हे बघा, याच प्रकारचे मी अनेक पॅच बनवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे बघा, हे आपले फूल तयार झालेले आहे व ब्लाऊज व्यवस्थित शिवून झालेला आहे. ही गोल गळ्याला अशी डिझाईन तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर साडीची किनार शिल्लक असेल तर त्याचीही तुम्ही डिझाईन करू शकता. हा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.